सध्या सगळीकडे नवरात्रीचे पावन पर्व सुरू आहे. यानिमित्त सगळीकडे भव्य दांडिया आणि गरबा महोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. ठिकठिकाणी गरबा शो रंगतदार पद्धतीने पार पडत आहेत. मंदिर परिसर, मंडळांचे पंडाल तसेच विविध सांस्कृतिक मंडळांनी गरबा कार्यक्रमाचे आयोजन केले असून यात महिला, पुरुष, युवक, युवती यांच्यासह लहान मुलांचाही उत्स्फूर्त सहभाग दिसून येतोय. Nandurbar शहरात नवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त वैदवी इव्हेंटच्या वतीने गरबा नाईटचे भव्य आयोजन करण्यात आले होते. शहराच्या बाहेरील राजपूत लॉन्स येथे हे आयोजन करण्यात आले होते. या गरबा नाईट शो मध्ये माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांसह युवक युवती मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रंगीत पोशाख, लखलखते दिवे आणि ढोल नगाऱ्यांच्या तालावर गरब्यांचे सूर गुंजत असताना पारंपरिक गाण्यांसह आधुनिक संगीताच्या तालावर युवक युवती थिरकत असताना दिसून आलेत. या महोत्सवात धार्मिकतेसोबतच सांस्कृतिक उत्सवाचा संगम पाहायला मिळाला. गरबा महोत्सवाला पाहायला मोठ्या प्रमाणात नागरिकांनी हजेरी लावली होती. आयोजकांनी सहभागी झालेल्या स्पर्धकांसाठी पारितोषिकांचे आयोजन केले होते. या महोत्सवात देवीचे भजन कीर्तनाचा समावेश करून गरबा महोत्सव अधिक आकर्षक करण्यात आला होता.